ग्रामीण माणसं बोलले.
बीडमध्ये manoj jarange patil यांची निर्णायक इशारा सभा होणार आहे आणि याची जंगी तयारी सकल मराठा बांधवांकडून केली जाते. ही शेवटची सभा असल्यामुळं या ठिकाणी manoj jarange patil यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे सी बी जे आहेत त्या येण्यास सुरुवात झाली आहे. अनोखं स्वागत या ठिकाणी सकल मराठा बांधवांकडनं आणि मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात येणार आहे. आपल्यासोबत मराठा तरुण आहेत, मराठा बांधव आहेत, काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे, एकूणच काय सांगाल?
बीड जिल्ह्यामध्ये जी आज सभा होती या सभेकडं महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. या सभेमध्ये manoj jarange patil महाराष्ट्रातील मराठा समाजाला काय संदेश देतात या संदेशाची वाट आज मराठा समाज पाहतोय आणि त्याच बरोबर या ठिकाणी जे स्वागत करणार आहोत ते अनोख्या पद्धतीने स्वागत करणार आहोत. जवळजवळ दोनशे एक जे सी पीने महाराष्ट्रात कुठंच स्वागत झालं नाही असं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो आहे. बीड शहरामध्ये विविध समाज बांधवांच्या वतीनं स्वागताचा कार्यक्रम आहे. त्यामध्ये ओबीसी समाज असेल, त्या मुस्लिम समाज असेल, दलित बांधव असतील, ब्राह्मण बांधव असतील, अशा वेगवेगळे व्यापारी बांधव असे वेगवेगळ्या समाजाच्या वतीने या ठिकाणी स्वागताचा कार्यक्रम होणार आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये कुठेच या प्रकारचं स्वागत झालं नाही असं स्वागत आम्ही बीड जिल्ह्यामध्ये करतो आहोत.
एकूणच आता काही तासात सुरुवात होणार आहे, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
आरक्षण भेटणं हे महत्त्वाचे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आरक्षण तर आम्ही घेणारच, हे आमची आई इच्छाच आहे. jarange patil जसं म्हणतील त्याप्रमाणे आम्ही मराठा बांधव सगळं मराठा मुस्लिम सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत.
एकूणच ट्रॅक्टरची चर्चा होती, नांदेडमध्ये काही ट्रॅक्टर चालकांना नोटीस देखील दिल्यात, काही ट्रॅक्टरचं आहे का, काय मुंबईच्या दिशेने जाणार का, काय वाटतंय? आणि जर म्हणाले जायचं असतं काय तुमची भूमिका असणार?
ट्रॅक्टरच काय, आम्ही बैलगाडीने सुद्धा मुंबईला जाऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांनी जर सांगितलं बैलगाडीने जायचं आहे तर बैलगाडीने जाण्यासाठी सुद्धा हा मराठा समाज तयार आहे. ट्रॅक्टरवाल्यांना नोटीस देऊन काय होणार आहे? बैलगाडीला तुम्ही कुणाला नोटीस देणार आहेत? आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. मुंबईच काय, पाटील म्हणतील तिथं जायला आमची तयारी.
आपण पाहताय या ठिकाणी संबंध मराठा बांधव जो आहे तो एकवटलेला आहे आणि अवघ्या काही तासांमध्ये या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची जाहीर सभा होणार आहे आणि या ठिकाणाहून manoj jarange patil काय बोलणार ह्या याकडं राज्याचं लक्ष आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ट्रॅक्टरधारकांना जे आहेत त्या नोटिसा पोलिसांच्या वतीने देण्यात आल्या होत्या. नांदेड असेल, त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील काही ट्रॅक्टर चालकांना देखील नोटिसा देण्यात आल्या आहेत. सरकारनं या ठिकाणी ट्रॅक्टर चालकांना जरी नोटिसा दिल्या तरी या ठिकाणाहून जर manoj jarange patil म्हणाले बैलगाडीतून तर आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, या ठिकाणाहून बैलगाडीने देखील आम्ही निघू. त्याचबरोबर जी सभा आज होणार आहे या सभेसाठी मनोज जरांगे पाटलांचं या ठिकाणी जंगी स्वागत करण्यात येणार आहे. या ठिकाणी जे दोनशे एक जे सी बीच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधून देखील या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात येणार आहे. यामुळं एकूणच बीड जिल्ह्याचंच नाही तर संबंध राज्याचं या सभेकडे लक्ष लागले. त्यामुळे या ठिकाणाहून आता manoj jarange patil काय बोलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर मुळेसोबत Vinod Jire, Saam T V, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.